अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामधील गेल्या चार महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेतील सुमारे पाच हजार पाचशे वृद्ध लोकांची अपात्रतेची यादी बरोबर विधानसभेची आचारसंहिता लागायच्या दोन दिवस आधी तलाठी कार्यालयाबाहेर लावण्यात आली आणि पैसे येणं गेल्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून बंद झालं. त्यात विधानसभेची आचारसंहिता सुरू झाली, त्यामुळे अनेक लाभार्थी या योजनेपासून वंचित झाले आणि ते तहसील कार्यालय शेवगाव येथे माहितीसाठी हेलपाटे मारू लागले. राज्य सरकारच्या D B T direct disburse of transfer या ऑनलाईन पोर्टलवरून अचानक नावे कमी झाल्याने एकोणीसशे एकोणसाठ नंतर जन्मलेल्या पासष्टपेक्षा कमी वयाच्या बनावट आधार कार्ड निघाल्यानं आठशे सत्त्याण्णव लोकांचे प्रकरण बाद करण्यात आले. तर सुमारे सातशे पन्नास लोकांनी तहसील कार्यालयाशी संपर्क न केल्यानं अशा सुमारे पंधराशे लोकांचे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणार नाहीत, अशी माहिती तहसीलदार शेवगाव यांनी दिली आहे. तर कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या सुमारे तीन हजार दोनशे हयातीचा दाखला आणि केवायसी पूर्ण करणाऱ्या वृद्धांनाच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत डीबीटी अर्थात डायरेक्ट डिस्बर्स ऑफ ट्रान्सफर या ऑनलाईन पोर्टल मिळणार असून अनुदान अशी माहिती दिली. संबंधित टेबलवरील कर्मचारी अधिकारी वृद्धांना अरेरावीची भाषा आणि तासनतास उभे करत असल्याच्या तक्रारीचा ढीग तालुक्याच्या आमदार राजळे, जिल्ह्याचे खासदार निलेश लंके आणि तहसीलदार यांच्याकडे लेखी तोंडी स्वरूपात तक्रार केली आहे. याची दखल घेऊन तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी संबंधितांवर कारवाईचे आश्वासन दिलंय. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.